नमस्कार. आजपर्यंत कुणीही न केलेला ज्योतिषशास्त्रीय अभ्यास चैतन्य वेद प्रतिष्ठान 2019च्या विधानसभा निवडणुकीपासून करत आहे. परवाच झालेल्या 15 तारखेला झालेल्या नाशिक महानगरपालिका कॉर्पोरेशनच्या निवडणुकीमध्ये चैतन्य वेद प्रतिष्ठानने सादर केलेला ज्योतिषशास्त्रीय अभ्यास 95% अचूक ठरला आहे. निवडणुकीच्या तब्बल 9 दिवस अगोदर म्हणजे 7 तारखेला चैतन्य वेद प्रतिष्ठानने हा ज्योतिष अभ्यास चैतन्य वेद प्रतिष्ठानच्या यूट्यूब चॅनलवर प्रसिद्ध केला होता. त्याच दिवशीचा हा व्हिडिओ आपण बघितलाच असेल. आत्तापर्यंत आमचा अभ्यास 95% अचूक ठरला आहे. जे आम्ही तब्बल 9 दिवस अगोदर डिक्लेअर केलं होतं आणि यूट्यूब व्हिडिओ अपलोड केला होता ते 95% अचूक ठरल्याचा आम्हाला आज खूप आनंद होत आहे. 7 जानेवारीला म्हणजे मतदानाच्या 9 दिवस आधी चैतन्य वेद प्रतिष्ठानने ज्योतिष अभ्यासाचा हा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर अपलोड केला होता. या व्हिडिओच्याच बायोमध्ये त्या व्हिडिओची लिंकसुद्धा आम्ही आपणास देत आहोत. तेव्हा आम्ही सांगितलं होतं की आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही, हा फक्त आणि फक्त एक ज्योतिष अभ्यासाचा प्रयत्न आहे. महत्त्वाचं म्हणजे विविध स्रोतांकडून मिळालेल्या माहितीवरून ज्योतिष अभ्यास केला आहे. त्या माहितीच्या सत्यतेबद्दल खात्री देता येत नसल्यामुळे 10% विश्लेषण चुकू शकतं असं आम्ही सांगितलं होतं. पण गमतीचा भाग म्हणजे 10% सुद्धा चुकलं नाही, केवळ 5% इकडे तिकडे झालं आहे आणि ते कोणत्याही शास्त्राच्या मर्यादांमध्ये आहे. त्याच्यामुळे 95% ही खात्री आम्ही दिलेली आहे. त्या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये बऱ्याच जणांनी असं लिहिलं होतं की तुम्ही BJPचे असाल, तुम्ही अमक्या पक्षाचे असाल, तुम्ही असं केलं आहे, तुम्ही मनोरंजन केलं आहे. आम्ही पहिलेच सांगितलं, ज्यांचा ज्योतिषशास्त्राबद्दल पूर्वग्रह दूषित आहे त्यांनी याकडे मनोरंजन म्हणून पाहावे. हे बघा, आमचं विश्लेषण जे होतं 7 तारखेला आम्ही पब्लिश केलेला व्हिडिओ 69 जागा भाजपला जास्तीत जास्त मिळतील असं आम्ही सांगितलं होतं. BJP सेनेला 33 जागा मिळतील, महाविकास आघाडीला 19 जागा मिळतील असं सांगितलं होतं, इतरांना 4 जागा मिळतील असं आम्ही सांगितलं होतं. आणि गंमत बघा की आमचा हा ज्योतिषशास्त्रीय अभ्यास किती तंतोतंत बरोबर ठरला. प्रत्यक्ष निकाल 72 जागा भारतीय जनता पार्टीला आम्ही म्हटलो 69 मिळतील. आपण आजही बघा 7 तारखेला व्हिडिओ अपलोड केला आहे. 33 जागा शिवसेना आणि अजित पवार युतीला मिळतील असं आम्ही सांगितलं होतं, तर 30 मिळाल्या, 3 जागांचा फरक झाला. महाविकास आघाडीला 17 ते 19 बरोबर 19 जागा मिळालेल्या आहेत आणि इतरांमध्ये 4 आम्ही सांगितलं होतं पण 1 मिळालं. ती एक जागासुद्धा आम्ही डिक्लेअर केलेलं होतं आमच्या व्हिडिओमध्ये नाही, तर काही जणांनी आम्हाला वैयक्तिक मेसेज केला होता दिलेल्या नंबरवर. त्या नंबरवर आम्ही बऱ्याच जणांना त्याचे उत्तरं दिले, त्याचे काही प्रतिनिधित्मक स्क्रीनशॉट आम्ही या व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत. हा ज्योतिषशास्त्रीय अभ्यास कशावरून केला तर मतदानाच्या वेळची महत्त्वाची ग्रहस्थिती ही याप्रमाणे होती. 15 जानेवारीला ज्येष्ठा नक्षत्रात चंद्र होता, म्हणजेच वृश्चिक राशीत, सूर्य मकर राशीत प्रवेश केलेला होता, मंगळ धनु राशीत होता अग्नी राशीमध्ये, गुरु मिथुन राशीमध्ये, शनी मीन राशीमध्ये होता, राहू कुंभ राशीत आणि केतू सिंह राशीत होता. या ग्रहस्थितीवरून आम्ही प्रत्येकाची जी जी जन्मतारीख, जन्मवेळ किंवा जी माहिती मिळाली त्यावरून अभ्यास केला होता. ज्योतिषशास्त्रीय अभ्यास हा किती परफेक्ट असू शकतो याचं हे न भूतो न भविष्यती उदाहरण हे आमच्या पुढे आहे. त्या व्हिडिओत आम्ही व्यक्तिविशेष उल्लेख टाळला होता, परंतु काही लोकांनी आम्हाला वैयक्तिक मेसेज केले, फोन केले. त्यामध्ये आम्ही सांगितलं होतं, हे बघा, कैलास मुदलियार ward number 20, what's your prediction येईल असं स्पष्ट लिहिलं होतं. हेमंत गायकवाड, प्रयत्न खूपच लागतील, अवघड वाटते. मुकेश शहाणे, ग्रहस्थिती चांगली आहे, निवडून येण्याची शक्यता आहे. बघा, प्रत्यक्ष नावानी आम्ही लोकांना उत्तरं दिले आहे आणि तो अभ्यास तुमच्या पुढे आता सादर झालेला आहे. 7 तारखेचा जे आमचं ज्योतिष विश्लेषण होतं ते किती बरोबर होतं हे तुमच्या पुढे आहेच. आता यामध्ये सुद्धा काही जणांनी आम्हाला जे निवडणुकीला उभे होते त्यांनी उपायसुद्धा विचारले आणि ते उपाय आम्ही सांगितले. ते उपाय ज्यांनी केले त्यांना सुद्धा याचा अतिशय मोठ्या प्रमाणात फायदा झाला आहे. म्हणूनच कदाचित हा अधिक वजा 3चा जो फरक आहे तो कदाचित म्हणून पडलेला असावा. आणि काही जणांनी ईश्वरीय उपासना करतात, काही जण वेगवेगळे उपाय करतात, त्याचा हा परिणामसुद्धा असू शकतो. थोडक्यात हा न भूतो न भविष्यती प्रयत्न केला चैतन्यवेद प्रतिष्ठानच्या ज्योतिष संशोधन टीमचं खरोखर मनापासून अभिनंदन आहे की त्यांनी 95% अचूक विश्लेषण हे या निवडणुकीचं केलं आणि अतिशय योग्य परिणाम हे साधले आहेत. यानंतर काय, जसं आपण बघितलं की मुंबईमध्ये आता यानंतर शिंदे कोणाबरोबर जातात, अजित पवारांचं काय होणार, महापौर कोण होणार, नाशिकमध्ये महापौर कोण होणार, या सगळ्यांची उत्तरं चैतन्य वेद प्रतिष्ठान आपल्याला देणार आहे. लवकरच एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यासमोर येणार आहे, एकनाथ शिंदेंचं भवितव्य काय, चुकवू नका. यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे विविध व्हिडिओ जे आहेत ते आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील.